बरेचदा आपल्याला आपल्या घरात काय होतंय ते कळत नाही. निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात असते, पण तरी देखील आपल्याला आपल्यासोबत किंवा आपल्या घरातल्यांच्यासोबत काय होतंय ते लवकर लक्षात येत नाही. अशा वेळेला आपण काय करावे हे देखील आपल्याला माहीत नसतं. तर मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये घरातील negative energy आपण कशी ओळखायची याची आठ लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावरचा उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं वाटणे, आपल्याला गळून गेल्यासारखं वाटतं. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीव संपवावे असे वाटते. घरात सतत तोटा आणि नुकसान होत राहणे, कोणत्याच कामात यश न मिळणे, घरातील साहित्याची तुटफूट होणे, T V, fridge, washing machine, mixer, electronic साधने वारंवार खराब होतात. घरातील व्यक्ती सतत आजारी पडते. हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाही. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. आपलं काम शेवटच्या टप्प्यात येऊन अडकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडणे, घरात कुणीतरी असल्याचा भास होणे, अशी लक्षणे दिसल्यास तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची दाट शंका आहे. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसे ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पाणी भरा, त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात negative energy आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी negative energy जास्त आहे आणि रंग बदलत नसल्यास त्याची कारणे वेगळी असू शकतात. तर आता आपण negative energy कशी घालवायची ते उपाय बघणार आहोत. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. हा उपाय गुरुवारी करू नका. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तींनी लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मोठे मीठ घेऊन नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवायची आहे नजर. किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची पुरचुंडी बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात किंवा तलावामध्ये विसर्जित करा.
तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहणारे असाल तर हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. दररोज संध्याकाळी अंगणातील तुळशीला तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा. घरात हनुमान चालिसा ऐका. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ संध्याकाळी दोन्ही बाजूला दिवे लावा. तर तुम्हीसुद्धा घरात निगेटिव्ह एनर्जीने त्रस्त असाल तर हे उपाय नक्की करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Since you asked.